जसं आपल्या मुलांवर आपण जीवापाड प्रेम करतो, आपल्या घरामध्ये आपली मुलं आपल्याला सेफ वाटतात, तसंच आपल्या मुलांसाठी शाळा, शिक्षण संस्था ही जी एक आहे बनवलेली आपण समाजामध्ये, त्याच्यामुळेच आपल्या मुलांचं भविष्य घडतं. तर आपल्या घरानंतर दुसरा नंबर लागतो तो म्हणजे मुलांसाठीची असलेली शाळा आणि त्यांच्या पाठीशी त्या शाळेमध्ये त्यांची काळजी घेणारे तो म्हणजे शिक्षक वर्ग. या शिक्षकांना कुठेतरी आईवडिलांचं स्थान दिलेलं असतं, कारण की आपल्यानंतर आईवडिलांनंतर आपल्या मुलांची काळजी घेणारे, त्यांना उत्तम भविष्य देणारे हे जे दुसरे तिसरे कोणी नसून हा शिक्षक वर्ग असतो. हे शिक्षक वर्ग जे आपल्याला आदरणीय असतात नेहमीच, आपण त्यांच्यावर विश्वास टाकतो, असा हा शिक्षक वर्ग. त्या शिक्षकाबद्दल आज आपण बोलणार आहे की अशाच एक शिक्षक वृत्तीला काळीमा फासणारी जी घटना आता सध्या महाराष्ट्रात घडली आहे Sangli जिल्ह्यामध्ये, तर एक आदर्श असे चांगले मुख्याध्यापक असलेले शिक्षक स्वतःच्या मुलांसाठी कसा, स्वतःच्या मुलीसाठी कसं कर्दनकाळ ठरले. तर मला हे विचारायचंय की शिक्षक लोकांना स्वतः शिक्षक म्हणून स्वतः प्रतिष्ठा जपली म्हणून आपल्या मुलांनी आपल्या प्रतिष्ठेसाठी काहीतरी उत्तम असा दर्जा प्रदानच केला पाहिजे, अशी ही जी शिक्षक लोकांची मानसिकता झाली ती किती योग्यतेची आहे. सध्याच्या घटनेने Sangli जिल्ह्यामध्ये जी घटना घडली आहे, एका शिक्षकाने, मुख्याध्यापक असलेल्या सुशिक्षित अशा शिक्षकाने, वडील असलेल्या स्वतःच्या मुलीला NEETच्या एक्झाममध्ये परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळाले म्हणून तिला मारहाण करून स्वतःचा इगो कुठेतरी हर्ट झाला, स्वतः काहीतरी कर्तृत्व करू शकले नाही, काहीतरी उलट त्या मुलीने बोललं गेलं आणि त्यामुळे तिचा कुठेतरी जीव घेण्यात आला. तर ही घटना खरंच किती काळिंबा, वडील या नात्याला काळिंबा फासणारी आहे. तर कधी कधी असं वाटतं वडील असण्याचं अस्तित्व हे खूप मोठं असतं, खूप समाधानकारक असतं, पण अशा पद्धतीचे वडील जर समाजामध्ये निर्माण होत असेल तर मुला मुलींसाठी ते खूप घातकी असं असं मला वाटतं. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अशा एक भावनिक विषयावरती बोलणार आहोत की वडील म्हणजे नेमकं काय आणि वडिलांपेक्षा आपण आपल्या मुलांना जन्म देतो, आपल्या घरामध्ये जसं आपण आपल्या त्यांच्या पाठीशी, प्रत्येकाची मुलं ही स्वतःला स्वतःच्या घरामध्ये सेफ मानतात का, तर त्यांचे आई वडील त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्यासाठी प्रेम भावना ज्या काही गोष्टी आहेत त्या अगदी मनापासून करत असतात, त्यांच्यासाठी ते आई वडील जगत असतात आणि ही कुठेतरी सेफ म्हणा, सुरक्षित भावना मुलांच्या मनामध्ये निर्माण असते आणि त्यामुळे मुलं आपल्या घरामध्ये सेफ असतात. दुसरे ठिकाण म्हणजे मुलांसाठी आपण आपल्या शिक्षकांवर ठेवलेला विश्वास, आपल्या मुलांना आपण शाळेत पाठवतो तिथे त्या शिक्षकांवर आपण विश्वास ठेवतो आणि अशा पद्धतीचे शिक्षक, या वृत्तीचे शिक्षक जर असतील जे स्वतःच्या मुलांसाठी जर सेफ नसतील तर इतर पालकांसाठी हा एक पडणारा प्रश्न आहे की आपली मुलं शिक्षकांच्या आपण स्वाधीन करतोय, त्यांना उत्तम भविष्य मिळावं म्हणून त्यांच्यासाठी त्यांना त्या शिक्षण घेण्यासाठी त्या शाळेमध्ये पाठवतोय, त्या ठिकाणचे शिक्षक खरंच तेवढं मानसिकतेने सदृढ आहेत का, तेवढे सुशिक्षित विचाराचे आहेत का, मुलांवर ते कसले दडपण किंवा कसली जबरदस्ती करत नाही ना, किंवा कोणत्या अडीअडचणी मुलांवरती त्यांचे वैयक्तिक राग म्हणा, या गोष्टी मुलांवरती कुठे काढण्यात येत नाही ना. या गोष्टीची आपण खरंच काळजी घेणं गरजेचं आहे. या घटनेने आपल्याला कुठेतरी सावधानतेचा इशारा दिला असं मला वाटतं. तर ही जी सांगलीतील घटना आहे, खरंच अगदी दुर्दैवी घटना आहे की मला हे मला हे खूप वेळात समाजामध्ये जाणवतं की शिक्षक वर्ग हा जो आहे ना, स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी त्यांना त्यांच्या मुलांचा जन्म म्हणजे ते त्यांच्या स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी त्यांना जन्माला घातले की काय, असा त्यांचा अनेक शिक्षक लोकांचा भ्रम आहे. काही असे असतील की त्यांना ते त्या गोष्टी समजतात, फ्रीडम आहे मुलांसाठी, पण काही अनेक असे शिक्षक लोक आहेत की त्यांचा भ्रम हाच असतो की आम्ही एक प्रतिष्ठित शिक्षण शिक्षक सुशिक्षित फॅमिलीमध्ये जर आम्ही बिलॉंग करतो तर आमच्या मुलांनी डॉक्टर, इंजिनियर कुठेतरी उच्च पदावरच गेलं पाहिजे आणि तरच कुठेतरी आमची प्रतिष्ठा जपली जाईल. हा जो एक असा गैरसमज करून शिक्षक वर्गांनी घेतलाय ना, त्यामुळे त्यांच्या मुलांवरती खरंच अभ्यासाचं म्हणा, उत्तम मार्कांनी पास होणं किंवा टॉपरमध्येच त्यांची नावं निवडली जाणं, हा जो त्यांच्यावरती लादला जाणारा शिक्षक लोकांचा, आईवडिलांचा जो तगादा असतो ना, तो खरंच चुकीचा आहे. तर अनेक मी शिक्षक लोकांबद्दल पण ऐकलं होतं, पाहिलं होतं, मला जवळूनही अशा गोष्टी अनेक शिक्षक लोकांबद्दल जाणवल्या की असे शिक्षक लोक मुलांवरती खूप प्रेशर टाकतात, त्यांना खूप त्याचं म्हणजे सतत त्यांना कसं अभ्यास करता येईल, कशी ते सतत स्वतःला काहीतरी घडवण्यातच प्रवृत्त कर म्हणजे घडव घडतीलच स्वतः असा विचार करणारे आई वडील त्यांच्या पाठीशी असतात. तर अशी ही घटना ज्या मुलीने वडिला मार्क्स कमी पडले, स्वतःला मार्क्स कमी पडले तर मुलीला मारहाण करणारे असे मुख्याध्यापक अगदी सुशिक्षित फॅमिलीतून, अगदी ते स्वतः मुख्याध्यापक म्हणतात, अर्थातच त्यांना तेवढे ते एज्युकेटेड आहेत की त्यांना तेवढं नॉलेज आहे की मुलांवरती जबरदस्ती करणं कितपत योग्य आहे. सगळ्या मुलांना समान मार्क्स मिळू शकत नाही, ते त्यांनी अनुभवलं असेल, इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर ते त्या पदावर गेले. मग त्या पदावर गेल्यानंतर त्यांना हा छोटासा अनुभव येऊ नये का की मुलांचं, प्रत्येक मुलाचं मानसिक किंवा मग ज्या काही गोष्टी असतात, गुणवत्ता जी असते ती एक समान नसू शकते. एक मुलगा नव्वद टक्के पाडू शकतो तर एक मुलगा चाळीस टक्के पाडू शकतो. तर असा हा मुलांमधला मतभेद किंवा समभाव हा होऊ शकत नाही की ती कुठेतरी डिपेंड मुलांवरती की तू उत्तमच मार्क पाडायला पाहिजे. एकतर तुम्ही तुमचे स्वप्न मुलांवर लादता, आपले स्वप्न मुलांवर लादणं हे प्रत्येक पालकांनी केलेली ही चूक असेल. मला असं वाटतं की आपलं आपला मुलगा डॉक्टर बनावं, इंजिनियर बनावं, हे जरी आपलं स्वप्न असेल पण तो त्याच्यामध्ये रुची दाखवतोय का, त्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे का, त्याला त्याच्यामध्ये आनंद मिळणार आहे का, या गोष्टी जाणून घेणे गरजेचं आहे. मग त्याच्या दृष्टीने जर तो उत्तम एखादं दुसरं कार्य करू इच्छित असेल तर अर्थात मुलांना करू द्या, त्याने त्यांचं जीवन उत्तम घडणार आहे. या गोष्टीने आत्ताच नुकतीच अहमदाबादमध्ये देखील एक घटना घडली. मला हे विचारायचे त्या वडिलांना, मला हे सुचवायचे की आत्ताच्या घटनेने नवीन चांगले टॉपर बनलेले, कुठे आपल्या जीवनाची सुरुवात, स्वतःचे करिअर सुद्धा घडवणं घडवलं नव्हतं, जे शिकाऊ डॉक्टर तिथे होते त्या हॉस्पिटलमध्ये जो प्लेन अपघात झाला तिथे अनेक जणांनी आपला आयुष्य म्हणजे आपलं करिअर म्हणा, आपलं नाव, स्टेटस, प्रतिष्ठा जी काय आहे ती समाजामध्ये निर्माण करण्याआधीच त्यांनी त्यांचं अस्तित्व गमावलं, ते या जगात आज नाहीयेत. मग मला सांगा, अशा मुलांचा अभ्यासानंतर जो त्यांनी स्ट्रगल कार केला, झेलला होता, तरी देखील त्यांना त्याचं हे फळ की बाबा देवाने त्यांना दुर्दैवी अंत दिला. तर मग अशा ह्या तुझ्या मुलीसाठी मार्क कमी मिळाले म्हणून तिचं जीवन कुठेतरी तू संपून मोकळा झालायस, तर हे खरंच हे किती वडील किंवा बाप या नात्याला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. ती ऐकून इतकं मन हेलावून गेलं ना की असे वडील असू शकतात का, हा प्रश्न उभा राहिला. आणि असे वडील असेल तर मग अशा वडिलांना आई वडील आई मुलांना जन्म देण्याचा हक्क नसेल. जी जे आई वडील आपल्या मुलांना आपल्या इच्छेनुसार घडवतात, आपल्या इच्छेनुसार चालवतात, आपली स्वप्न त्यांच्यावर लादतात, तर अशा वडिलांनी त्या मुलांना जन्म देण्याचा त्यांना हक्क नसतो. त्यांनी मुलांना जन्मच देऊ नये. कुणा कुणा कुठच्याही मुलाचं आयुष्य, मुलीचं आयुष्य इतकं सोपं किंवा इतकं कमी व्हॅल्युएबल असेल का की आई वडिलांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे ते जन्माला घातलं आणि आई वडिलांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे ते आयुष्य संपवलं. तर ही घटना खरंच खूप दुर्दैवी आहे. आणि यात चूक म्हणजे काय, मुलं आजच्या पिढीची मुलं आता हल्ली प्रत्येक गोष्ट ही त्यांच्यापर्यंत, आपण जरी घरात काही गोष्टी नाही केल्या तरी मुलांना ह्या आज समाजामध्ये वावरताना आज आपला समाज इतका पुढे गेला की मुलांना सगळ्या गोष्टीची खूप कमी वयात जाणीव होते. स्वतःच्या वडिला वडील काहीतरी करू शकले नाही हे त्या मुलीला जर माहीत होतं, तुम्ही जर एवढे हुशार आहे तर तुम्ही कलेक्टर का बनला नाही, या वाक्याने त्या वडिलांचा इगो इतका हर्ट झाला आणि त्यांनी तिच्यावरती माराचा प्रचंड मारा केला. तर मला म्हणायचं, एवढं इगो हर्ट का व्हावं? आपली मुलगी जर आपल्याला या वाक्याची वाक्य आपल्याला बोलतीये तर कुठेतरी हे योग्यच आहे. अनेक पालक असे आहेत की स्वतः मराठी मीडियममध्ये शिकलेत, स्वतः चांगल्या पोस्टवर जॉबवरती काम करतात, पण स्वतः अजून इंग्लिश बोलू शकत नाही, पण मुलांना इंग्लिश मीडियमला शाळेत घातलं म्हणून मुलगा तिसरी चौथी जात नाही तर तू इंग्लिशच का बोलत नाही हा तगादा त्याच्या मागे लावतात. असे देखील मी वडील पाहिलेत की तुला मी एवढे खर्च, एवढा पैसा, एवढी फी भरून चांगल्या शाळेत टाकले तर मग तुला इंग्लिश बोलताच आलं पाहिजे. अजिबात नाही. मुलांवर जोर जबरदस्ती करू नका. मुलं त्यांच्या प्रतीने त्यांचं शिक्षण घेतात, त्यांना घेऊ द्या. ही खूप मोठी चूक आहे त्या वडिलांच्या दृष्टीने. आणि तुम्ही स्वतः काय करू शकलात, आधी स्वतःचे आत्मपरीक्षण करा. स्वतःचे आत्मपरीक्षण केल्यानंतर तुम्ही मुलांवरती या गोष्टी लादा. आपण जीवनामध्ये काही करू शकत होतो, तुम्ही मुख्याध्यापक झाला त्याऐवजी तुम्ही अजून काही गोष्टी करू शकला असता, याचा तुम्ही कधी स्वतः विचार केला आहे का की तू ज्यावेळेस तुमचा स्ट्रगल काय होता, तुमचा शिक्षणाचा काळ होता, त्यावेळेस खरंच तुम्ही तितकं म्हणजे आईवडिलांसाठी किंवा तेवढे स्वप्न यांनी तेवढं जागृत होतात का? तुम्ही आज तुमच्या मुलीसाठी हे जे पाऊल उचलले ते खरंच खूप चुकीचं आहे. तर तुम्हाला अशा वडिलांबद्दल काय वाटतंय? मला तर अशा वडिलांना जीवनामध्ये अशा प्रकारचे वडील जर असेल तर अशा वडिलांना किंवा अशा शिक्षक वर्गाला, जर अशा वृत्तीचे शिक्षक वर्ग जर असेल तर कुठेतरी मुलांच्या संगोपनाची जबाबदारी, शिक्षणाची जबाबदारी ज्यांच्यावर आपण टाकतोय अशा शिक्षकांवरती एक गंभीर असा प्रश्न उभा राहतोय की आपली मुलं आपण सेफ हातात सोपवतोय का? आज जर स्वतःच्या मुलीच्या बाबतीत तुम ते पालक प्रतिष्ठेसाठी एवढं कठोर पाऊल उचलत असेल तर उद्या त्यांच्या शाळेच्या नावलौकिकासाठी म्हणा, शाळेचे नाव उत्तम करण्यासाठी जर त्यांनी शाळेमध्ये एखाद्या मुलावरती तो तगादा लावला, एखाद्या मुलावरती त्याचा एखाद्या अशा वृत्तीचे जर शिक्षक असेल आणि त्यांनी जर स्वतःचे शाळेचं नाव उच्च पदावर नेण्यासाठी जर शाळेमध्ये असे टॉपर मुलंच निर्माण व्हावे यासाठी जर मुलांवरती प्रेशर टाकत असेल तर हे खूप चुकीचं आहे. तर हे कुठेतरी खरंच समाजाला काळींब फासणारी गोष्ट आहे. तर असा हा इगो एवढा हर्ट झाला आहे वडिलांचा की वडिलांनी मुलीचा जीवच घेतला. तर ही घटनाच ऐकून मन असं सुन्न झाले की ह्याच्यावरती चर्चा काय करणार. वडील या नात्याला खरंच काळींब फासणारी घटना आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते मला नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा एखाद्या सामाजिक विषयाला घेऊन किंवा नात्यांसंदर्भात वेगवेगळ्या विषयावर मी नेहमीच बोलते, तर त्या संदर्भात एखादा नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.